ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. आठवलं? मी काही सगळी कविता म्हणणार नाही, कारण पुढची कविता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना पाठ आहे. आपल्यापैकी कित्येकांची शाळेतली ही आवडती कविता होती. याशिवाय कुसुमाग्रजांचीच अनंत आमुची ध्येयासक्ती अनंत ना आशा, किनारा तुला पामराला असं सांगणारी कोलंबसचे गर्वगीत ही कविता देखील आपली आवडती कविता होती. याशिवाय शाळेत सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना किंवा पुढे 11वीला गेल्यावर प्रेम करावं भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं, या सगळ्या कविता त्या त्या वर्गातल्या आपल्या आवडत्या कविता होत्या. पण शाळा संपल्यावर मात्र मराठी विषय जसा हद्दपार झाला तशा या सगळ्या कविता देखील आपल्या आयुष्यातून दूर गेल्या. कुसुमाग्रज हे नाव मात्र कायमचं लक्षात राहिलं. पुढं मग कुसुमाग्रजांची अंगावर रोमांच उभे करणारी वेडात मराठे वीर दौडले सात ही कविता अनेक वेळा वाचली, ऐकली. कुसुमाग्रज असे भेटत राहिले, तुम्हालाही भेटले असतीलच. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडी वेगळी माहिती घेणार आहोत. ज्यांच्या जन्मदिवसानिमित्तानं महाराष्ट्र दरवर्षी जागतिक मराठी भाषा दिन साजरा करतो त्या कुसुमाग्रजांच्या विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कुसुमाग्रज यांचं खरं नाव होतं विष्णू वामन शिरवाडकर. हे मराठी साहित्यातील एक दैदिप्यमान तारा होते. त्यांच्या लेखणीनं मराठी साहित्याला नवी दिशा दिली आणि त्यांच्या कवितांनी, नाटकांनी आणि कथांनी वाचकांच्या मनावर अमिट छाप सोडली. 27 फेब्रुवारी म्हणजे आजच्याच दिवशी 1912 रोजी पुणे येथे जन्मलेल्या कुसुमाग्रजांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर होते. त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्याने त्यांचे नाव झाले विष्णू वामन शिरवाडकर. लहानपणीच साहित्याची त्यांना आवड निर्माण झाली होती. त्यांची बोलण्याची आणि लिहिण्याची शैली पाहून त्यांच्या शिक्षकांनीच असं भाकीत केलं होतं की तू एक दिवस मोठा साहित्यिक होशील. हे शब्द त्यांच्या मनात घर करून राहिले आणि त्यांनी लेखनाची वाट धरली. विष्णू वामन शिरवाडकर यांना 6 भाऊ आणि एक लहान बहीण होती, जिचं नाव होतं कुसुम. ती एकुलती एक बहीण सर्व भावांची लाडकी बहीण होती. कुसुमचा अग्रज म्हणजे कुसुमचा मोठा भाऊ म्हणून त्यांनी स्वतःचं नाव केलं कुसुमाग्रज असं. आणि याच कुसुमाग्रज नावानं त्यांनी कविता लेखन चालू केलं आणि पुढं ते याच नावानं ओळखले जाऊ लागले, प्रसिद्ध झाले. आपण देखील त्यांना याच नावानं ओळखतो. BAची पदवी मिळाल्यानंतर काही काळ त्यांनी चित्रपट व्यवसायात पटकथा लिहिणे, चित्रपटातल्या छोट्या मोठ्या भूमिका करणे अशी कामं केली. यानंतर सोबत, स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी अशा विविध नियतकालिकांचे म्हणजे मॅगझिन्सचे, वृत्तपत्रांचे संपादक म्हणून त्यांनी काम केलं. 1930 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात कुसुमाग्रज यांचाही सहभाग होता. त्यांच्या क्रांतिकारी कवितांची सुरुवात याच लढ्यापासून झाली.
1933 साली त्यांनी ध्रुव मंडळाची स्थापना केली. अनेक सामाजिक चळवळीत, सत्याग्रहांमध्ये त्यांनी भाग घेतला. पुढील काळातही त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्याचं आपलं कार्य चालूच ठेवलं. 1933 साली विशाखा हा त्यांचा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. या संग्रहातील कवितांमुळे त्यांना महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळाली. ब्रिटिश राजवटीच्या काळात त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध संतप्त कविता लिहिल्या आणि त्या गुप्तपणे छापल्या देखील. त्यामुळे त्यांना एकदा ब्रिटिशांकडून धमकी मिळाली की तुमची लेखणी बंद नाही केली तर तुम्हाला तुरुंगात बंद करू. तेव्हा कुसुमाग्रज म्हणाले, तुरुंगात जाण्याची तयारी आहे पण लेखणी खाली ठेवायची तयारी नाही. त्यांच्या या धैर्याने आणि लेखणीच्या सामर्थ्याने स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले, अनेकांना प्रेरणा दिली. कुसुमाग्रज हे केवळ कवीच नव्हते तर एक यशस्वी नाटककारही होते. मुंबई मराठी साहित्य संघाचे डॉक्टर अ. ना. भालेराव यांनी त्यांना नाटके लिहिण्यासाठी प्रवृत्त केले. त्यांच्या नटसम्राट या नाटकाने मराठी रंगभूमीला अभिजाततेची नवी उंची मिळवून दिली. हे नाटक लिहिताना त्यांनी अनेक नाटककारांचे, अभिनेते, अभिनेत्रींचे निरीक्षण केले. विशेषतः शेक्सपियरच्या किंग लिअर या नाटकाचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यांना वाटले, जर एक वृद्ध अभिनेता आपल्या आयुष्याच्या उत्तरार्ध भावनिक संघर्ष करत असेल तर त्याची वेदना किती तीव्र असेल. यावरूनच त्यांनी गणपतराव बेलवलकर हे अजरामर पात्र साकारलं. मराठी रंगभूमीवर इतक्या ताकदीचं दुसरं पात्र आजपर्यंत निर्माण झालं नसेल. कुसुमाग्रजांना मराठ्यांच्या इतिहासावर विशेष प्रेम होते. एकदा एका मित्रानं त्यांना विचारलं, तुम्ही वारंवार मराठ्यांच्या पराक्रमावर लेखन का करता? त्यावर कुसुमाग्रजांनी उत्तर दिलं की इतिहास विसरलेले लोक पुन्हा गुलाम होतात. म्हणूनच मराठ्यांच्या शौर्याची गाथा सांगणं हे माझं मी कर्तव्य समजतो. हीच भावना घेऊन त्यांनी वेडात मराठे वीर दौडले सात ही कविता लिहिली, जी आजही अनेकांना प्रेरणा देते. आपणा सर्वांना माहिती आहे की प्रतापराव गुजर यांच्या नेसरीच्या खिंडीतील बलिदानावर ही कविता बेतलेली आहे. 1987 साली कुसुमाग्रजांना ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा भारतातला साहित्य क्षेत्रातला सर्वात मोठा पुरस्कार. हा पुरस्कार त्यांना त्यांच्या विशाखा या कविता संग्रहासाठी मिळाला. कुसुमाग्रजांनी प्रसिद्धीच्या शिखरावर असताना देखील अत्यंत साधेपणाचं जीवन ते जगले. त्यांनी अनेक तरुण लेखकांना मार्गदर्शन केलं आणि नव्या पिढीला प्रेरणा दिली. त्यांच्या मते माझ्या जगण्याचा सर्वात मोठा आधार म्हणजे माझ्या पुस्तकांचे जग. त्यांनी स्वतःच्या खोलीत पुस्तकांचं एक मोठं साम्राज्यच उभारलं होतं, जिथं ते तासनतास वाचन आणि लेखन करत असत. कवितांच्या सोबतच त्यांनी महात्मा, माणसाचा छंद, जगाचा पट अशा काही चित्रपटांच्या पटकथा म्हणजे स्क्रीन प्ले देखील लिहिले आहेत. आयुष्यात खूप काही न वाचलेल्या अनेक सामान्य विद्यार्थ्यांच्या जीवनात काही सुंदर काव्य घेऊन कुसुमाग्रज येतात. जसं गद्याच्या बाबतीत पु ल देशपांडे यांचं नाव घेता येईल, तितकंच महत्त्वाचं नाव कुसुमाग्रजांचं आहे कवितांच्या बाबतीत.
कुसुमाग्रजांची काही काव्य वाचताना ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, बहिणाबाई या संत परंपरेचाच ते भाग आहेत की काय असं वाटायला लागतं, इतक्या सुंदर त्या कविता आहेत. 1962च्या भारत चीन युद्धानंतर त्यांनी लिहिलेली कविता तर अत्यंत अजरामर अशी आणि डोळ्यात पाणी आणणारी आहे. ती कविता अशी आहे: बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळले, रक्त आपल्या प्रिय आईचे आज हिमावर ओघळते. ही अतिशय सुंदर कविता आहे, तुम्ही ती गुगलवरती जाऊन वाचू शकताय. आज कुसुमाग्रजांच्या जन्मदिवसाच्या आणि जागतिक मराठी भाषा दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला कुसुमाग्रजांची कोणती कविता आवडते आणि का ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.